मित्रांनो, आज आपण अशा तीन गोष्टी बघणार आहोत ज्या गोष्टींचं जर तुम्ही तंतोतंत पालन केलं तर तुमच्यावर स्वामींची विशेष कृपा होईल. स्वामींची ही विशेष कृपा कशी प्राप्त होईल हे आपण जाणून घेणार आहोतच, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात आधी आपण बोलूयात स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल. तर मित्रांनो, दररोज सकाळी स्वामींच्या पूजेची वेळ ही ठरलेली असावी. शक्यतो ती वेळ सकाळी चार ते सहा वाजेच्या दरम्यान असावी, कारण त्यावेळेस आपल्या अवतीभोवती एका अलौकिक दिव्य शक्तीचा वास असतो आणि स्वामींची पूजा करत असताना त्या पूजेत सर्व सामग्री असायला हवी. स्वामींची पूजा ही साग्रसंगीत नसली तरी चालेल, पण स्वामींची पूजा करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असावी. बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं की स्वामी महाराजांची पूजा करत असताना स्वामी भक्तांच्या मनात एक भीती असते की पूजा करत असताना काही चूक तर नाही होणार ना? तर याची काळजी करण्याची गरज नाही, कारण पूजा करताना तुमच्याकडून कुठलीही चूक जरी झाली तरीसुद्धा ती पूजा स्वामींना मान्य असते, कारण आपण सर्वजण स्वामींची लेकरं आहोत आणि स्वामी आपल्या लेकरांवर कधीच नाराज होत नाहीत. त्यानंतर आपण बोलूयात स्वामींचा नैवेद्य कसा असावा याविषयी. मित्रांनो, आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजेच्या किंवा पूजेच्या समाप्तीनंतर देवाला अर्पण केलेल्या नैवेद्याला आपण भोग चढवणं असं म्हणतो. स्वामींना आणि इतर कुठल्याही देवाला नैवेद्याची आवड निवड नसते. देवाला मनोभावे अर्पण केलेला कुठलाही नैवेद्य चालतो. स्वामींचा नैवेद्य हा पूजेच्या आधी दाखवला किंवा पूजेनंतरही दाखवला तरी चालतो. स्वामींना नैवेद्य रोज दाखवला तर चांगलीच गोष्ट आहे आणि तसं जमत नसेल तर दर गुरुवारी हा नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. विशेष म्हणजे गुरुवारी स्वामींच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये वरण भात, पोळी, एक कोरडी भाजी आणि एक पातळ भाजी असं असायला हवं आणि त्या थाळीमध्ये एक गोड पदार्थ असायला हवा. आणि दररोज जर तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवत असाल तर आपला रोजचा स्वयंपाक जरी नैवेद्य म्हणून स्वामींना दाखवला तरी चालतो. स्वामींना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नैवेद्याच्या थाळीची पूजा करणं आणि त्या थाळीला पाणी फिरवणं अत्यंत गरजेचं असतं. नैवेद्य दाखवून झाल्यावर आपले हात जोडून डोळे बंद करून स्वामींना नैवेद्य ग्रहण करण्याची विनंती करा. त्यानंतर साधारण तीस मिनिटांनी तो नैवेद्य आपण प्रसाद म्हणून संपूर्ण परिवाराने ग्रहण करावा. मंडळी, बरेच भक्त स्वामींविषयी तक्रार करत असतात की ते म्हणतात, आम्ही एवढ्या वर्षापासून स्वामींची अतिशय भक्तिभावाने पूजापाठ करत आहोत, तरीसुद्धा आमच्या अडचणी, आमच्यावरील संकटं दूर झाली नाहीत. मंडळी, सगळ्यात अगोदर तर आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की स्वामींचे पूजापाठ आपण कुठलीही अपेक्षा न ठेवता केलं पाहिजे. आणि मंडळी, आपल्याला वाटतंय की स्वामींचं आपल्यावर लक्ष नाही, पण तसं काहीच नसतं. स्वामींचं आपल्या प्रत्येक भक्तावर एकदम व्यवस्थित लक्ष असतं. आपला कोणता भक्त अडचणीत आहे हे त्यांना माहिती असतं, परंतु आपल्या आयुष्याचे काही असे भोग असतात जे आपल्याला भोगावेच लागतात. पण स्वामी भक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपण केलेल्या स्वामी सेवेचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर Shri Swami Samarth असं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.